सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला येथे महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी ठिकठिकाणी साजरी. येवला नाट्यगृह व छगन भुजबळांच्या संपर्क कार्यालय येथे वसंत पवार व दीपक लोणारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. याप्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच येवला येथील सत्यशोधक सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड भगवान चित्ते यांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी साजरी करण्यात आली. याप्रसंगी केळीचेही वाटप करण्यात आले. याप्रसंगी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महात्मा ज्योतिराव फुले यांची आज पुण्यतिथी आहे. या का क्रांतीसूर्यांनी दीडशे वर्षापूर्वी प्रथम शाळा काढून या देशातील शिक्षण व्यवस्थेला सुरुवात केली आणि आज स्त्रिया शिकायला लागल्या आहे. शेतकऱ्यांचा आसूड लिहून शेतकऱ्यांना न्याय मिळायला पाहिजे यासाठी पहिल्यांदा लढणारा हा महापुरुष महात्मा ज्योतिराव फुले. पण आज शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे की सोयाबीनला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही आणि येणारं सरकार हे भांडवलदारी दार्जिलिंग सरकार येत आहे. तर त्या देशातील शेतकऱ्यांना, कारागिरांना, दलितांना, श्रमिकांना, आदिवासींना आपला शत्रू कोण आणि मित्र कोण हे समजायला राज नाही. अशी धूळफेक केली गेली आहे की जे सर्वात जास्त भांडवलदारांना मदत करणारं सरकार या देशात आलेलं आहे आणि त्याच देशाला आज मतदान होतं आहे. हे आश्चर्याची बाब आहे. आणि थोड्याच दिवसात लोकशाही संपतात येणार आहे. जशी रशियात लोकशाही संपली, निवडणुकीच्या मतपेटीतून निवडणुका बंद केल्या, एकतर्फी निकाल लावून सत्तेवर आरूढ झालेली ही प्रतिगामी शक्ती गरिबाला अधिक गरीब करणार आहे, श्रमिकांना अनेक श्रमिक करणार आहे आणि हे व्यवस्था आपल्याला दारिद्र्यात ढकलणारी आणि शेतकऱ्यांची दुश्मन हे सरकार आहे.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.